मित्रांनो नमस्कार. प्रश्न तुमचे उत्तर मकरंद सरांचे या प्रोग्राममध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत. आता प्रश्न कोणते आलेत पाहूयात. एक पहिली गोष्ट अशी आहे, जो एपिसोड तुम्हाला दिसतोय त्यावरती प्रश्न टाका, कारण बऱ्याच वेळेला असं झालंय की मागे जे 50 एपिसोड झाले त्यातल्या जवळपास दुसऱ्या तिसऱ्या एपिसोडवरती लोकांनी प्रश्न टाकलेत. कारण काय होतं, यूट्यूबला जो प्रोग्राम दिसतोय त्यावरती लोक प्रश्न टाकतात आणि फोन करून विचारतात, सर आमचा प्रश्न नाही आला, सर आमचा प्रश्न नाही आला. अरे तुम्ही जो चालू एपिसोड आहे जो तुम्ही बघितला आहे म्हणजे रिसेंटली, त्याच्यावरच प्रश्न टाका, ही नम्र विनंती, म्हणजे तुमच्या प्रश्नांना आम्हाला उत्तर देता येईल. कौशिकी कुलकर्णी, सर एपिसोड घेताना तुम्ही खूप मेहनत घेता, छान छान मार्गदर्शन देता, तुम्ही उपाय सांगता, याचा खूप फायदा होतो. तुम्ही प्रॉडक्टबरोबर त्याची माहिती खूप छान पद्धतीने देता, त्याबरोबर ते कसे ॲक्टिव्ह करायचे मंत्रसुद्धा देता, याने खूप बेनिफिट होतो. सर असेच नवीन नवीन उपयोगी प्रॉडक्ट लॉन्च करा. खूप खूप धन्यवाद तुमचा, तुम्ही मला खूप महत्त्वाचा रिव्ह्यू दिलाय. नक्कीच याचा विचार आम्ही नक्की करू की रोज जे जे काही प्रॉडक्ट्स येतात त्याची माहिती तुम्हाला नक्की मिळेल. मालती बोरसे, सर मुलाची पत्रिका दाखवायची काय करावं लागेल? तर मुलाची पत्रिका दाखवायची असेल तर ऑफिसच्या नंबरला कॉल करा, 9021900600. आता नवीन प्रॉडक्टच्या दृष्टीने बघा, हे धन येणे टिकणे यासाठी हे खूप भारी आहे. मी स्वतः अनेक वर्ष वापरतो. तर ही जी एक लक्ष्मीची मनी बॉक्स म्हणतो, हा तुम्ही ऑफिसमधनं ऑर्डर करा, खूप बेस्ट क्वालिटी आहे. याचा वापर कसा करायचा हे तुम्हाला सांगितलं जाईल, लेखी लेखी पाठवलं जातं. माझे प्रॉडक्ट कुठलेही नुसते येत नाहीत, प्रॉडक्टबरोबर तुम्हाला सविस्तर माहिती देखील मिळते. पुढे आता अजून एक छान असं आलेलं आहे, पायराईटचं पेन. हे जे पायराईटचं ब्रेसलेट आहे ना, आता त्याचं पेनसुद्धा आलेलं आहे. म्हणजे मनी अट्रॅक्शनसाठी व्यवहार करताना याचा वापर केला जातो. त्यामुळे ऑफिसच्या नंबरला कॉल करून मागवा. पायराईटचं जे झिबू कॉईन आहे हे सुद्धा आता नवीन स्वरूपामध्ये आलं आहे, बघा किती बेस्ट क्वालिटी आहे, मागू शकता ऑफिसमधनं. अजिंक्य बरवदे, सर माझी मुलगी प्रांजली XYZ जन्मतारीख आहे, यावर्षी 12वीमध्ये नीटचा अभ्यास करते, तिला यश मिळेल का, उपाय सांगावा. आपण एकदा कुंडलीचं मार्गदर्शन घेऊ. नीट म्हणजे ही सोपी गोष्ट नाही आहे, डॉक्टर व्हायचं आहे तिला. कुंडलीचं मार्गदर्शन घेऊन आपण त्यावरती पुढे जाऊयात. ऑफिसच्या नंबरला कॉल करा. पण मी तुम्हाला एक सजेस्ट करतो की सध्या काय करा, तिला हे जे फिरोजा ब्रेसलेट आहे, मनी म्हणजे तिचं माइंड कॉन्सन्ट्रेशनसाठी खूप उपयोगी आहे, हे तिला तुम्ही देऊ शकता. यानंतरनं जे एक मुलांसाठी रुद्राक्ष आहे, ते रुद्राक्षसुद्धा तिला धारण करू द्यात. अथवा ब्लॅक टर्मोलिन नावाचं पेंडंट मिळतं आमच्या ऑफिसमध्ये, जे कुठल्याही निगेटिव्ह गोष्टींपासून, बॅड इफेक्टपासून वाचवतो, तेही तिने वापरू शकता. पुढे दीक्षा हुंबरवर, सर घरात झोपाळा लावला तर वास्तुदोष होतो का? अजिबात नाही. झोपाळा हा कुठेही लावा, काहीही विषय नाही, फक्त नैऋत्य दिशेला टाळावा. मनीषा हजारे, सर मला आरोग्याच्या खूप समस्या आहेत, यासाठी काही उपाय सांगावे. एकंदरीत तुमच्या या प्रश्नावरून असं दिसतं की तुम्हाला पोटाच्या आणि पाय दुखण्याच्या समस्या आहेत. साडेसाती पनवतीचा कोणता तरी इफेक्ट असू शकतो, त्यामुळे सध्या तरी तुम्ही एकदा कन्सल्टिंग करून घ्या वास्तूची किंवा आपल्या कुंडलीची, त्याचा फायदा होईल. पण त्याच्यासाठी मी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगतो की हे जे ब्रेसलेट मिळतं हे ब्लड स्टोन ब्रेसलेट आहे. थोडे रक्ताचे जे काही बॅड इफेक्ट्स आहेत, अंगामध्ये हीट आहे, ते कमी करण्यासाठी ब्लड स्टोन ब्रेसलेट ऑफिसमधनं मागवा. गणपतीची उपासना करा, कुलदेवतांची उपासना करा. वृषाली सातव, नमस्ते सर, पत्रिकेत जर मंगळ असेल तर त्याचे वाईट परिणाम तो माणूस मरेपर्यंत भोगावे लागतात का, की काही वयापर्यंत? गैरसमज, मंगळ असला तरी प्रॉब्लेम आहे आणि मंगळ नसला तरी प्रॉब्लेम आहे. ज्याला मंगळ असतो ना तो मी माणूस एकदम धडाडी, करारी आणि कायम जॉगिंग, व्यायाम, प्राणायाम, स्पोर्टी पाहिलेला आहे. आणि ज्याला मंगळ नसतो ना तर तो मित्रांनो असा सकाळी उठतच नाही, आळशीच असतो, धडाडी नसते. मी स्वतः पाहिलेलं आहे. त्यामुळे मंगळ असणं वाईट अजिबात नाही आहे. मंगळ असणं म्हणजे काय की मंगळ हा थोडासा चुकीच्या घरामध्ये गेल्यामुळे काय होतो, त्या घरामध्ये जरा ॲग्रेशन वाढवतो, म्हणजे चिडचिड वाढवतो. सप्तमात मंगळ असेल तर काय होतं की नवरा बायकोंमध्ये वाद होतात. मग त्या गोष्टी जर आपण इग्नोर केल्या तर ती स्त्री धडाडी असते. ज्याचा सप्तमात मंगळ आहे तो लष्करी अधिकारीसुद्धा पाहिलेला आहे. ती धडाडीची स्त्री बघितली आहे की नवऱ्याला अतिशय चांगला सपोर्ट करते. त्यामुळे मंगळ वाईट नाही आहे. मंगळाचे परिणाम चांगले आणि वाईट याच्या बाबतीमध्ये व्हिडिओ येणार आहे, पण कुंडलीचं कन्सल्टिंग करून घ्या. कुठला तरी वेगळाच दोष आपल्यावरती इफेक्ट करत असतो, त्या मंगळाला एकट्याला जबाबदार धरून उपयोग नाही. पुढे राणी चौगुले, कोल्हापूर. नमस्कार सर, आमच्या लहान भावाचे लग्न जमत नाही, लग्न जमण्यासाठी काहीतरी उपाय सांगावे. त्याचे वय हे आता 30 आहे, खूप स्थळ पाहिली पण नकार देत आहे, नक्की काय आहे? लक्षात घ्या, भावाचे लग्न जमत नाही. तुम्ही गणपतीची स्वतः उपासना करा. तुमचा मंगळ म्हणजे तुमचा भाऊ आहे. घरामध्ये आग्नेय दिशा बिघडलेली आहे आणि नैऋत्य दिशेमध्ये एंट्रन्स असू शकतो. त्या मुलाला लग्नाला जो काही तो नकार देतो याचं कारण असं आहे की त्याचं मन कुठेतरी गुंतलेलं असू शकतं. एकदा कुंडलीचं मार्गदर्शन घ्या. आणि मला एकंदरीत तुमच्या प्रश्नावरनं असं दिसतं की तुम्ही एका घरात अनेक दिवस अनेक वर्ष राहताय, तिथे काही ना काहीतरी दोष दिसत आहेत, जेणेकरून साऊथ अँड साऊथ वेस्ट बिघडले की या गोष्टी होतात. तुम्ही घरामध्ये जरा कुलदेवतांची उपासना वाढवा आणि तुमचा जो भाऊ आहे, मी सांगतो ती गोष्ट करा, त्याला हे ब्रेसलेट धारण करायला लावा. आणि हे जे सुंदर मी स्वतः वापरतो असं हे नर्मदा जे शिवलिंग आहे ते गळ्यात कायम धारण करायला लावा. माइंड कॉन्सन्ट्रेशन वाढतं आणि याचा मी अनेक वर्षापासून वापर करतो. हे गळ्यामध्ये धारण करण्यासाठी ओरिजिनल नर्मदेचं शिवलिंग आहे. हे आता श्रावणी सोमवारी काय कोणत्या सोमवारी तुम्ही धारण करू शकता, याचा फायदा भरपूर आहे. वैशाली घोरपडे, सर माझ्या मिस्टरांना प्रगतीसाठी जॉब प्रमोशनसाठी उपाय सांगावा. तुम्ही पहिल्यांदा काय करा, हे मनी ट्रिपल मनीचं जे ब्रेसलेट आहे ते तुम्ही त्यांना धारण करायला लावा, याचा फायदा भरपूर आहे. पायराईटचं ब्रेसलेट ही उत्तम आहे, जे फायनान्शियलच्या दृष्टीने खूप छान काम करतं. आणि जर घरातल्या कोणत्या निगेटिव्हिटीमुळे जर आपल्यावरती इफेक्ट होत असेल तर हे मेन दरवाजाला तुम्ही लावू शकता. आता विषय येतो की प्रमोशनच्या दृष्टीने तर त्यांना खूप चांगलं मनापासून चांगलं काम करायला लावा. आणि त्यांची प्रगती होत नसेल तर कोणत्या तरी पद्धतीचे मानसिक तणावाखाली असू शकतात. मेडिटेशन करणे, योगा करणे या बेसिक गोष्टी करा. कुंडलीचं मार्गदर्शन करून त्यांना भाग्यरत्न कुठलं धारण करायचं हे आपण जरा ठरवूयात. मग ते भाग्यरत्न धारण केल्यामुळे किंवा काही ग्रहांच्या शांती आहेत का, विष्टीकरण शांती आहे, नक्षत्राची शांती आहे, जे पंचांगानुसार बनतं की 5 अंग जे तिथिवार नक्षत्र करण योग यामध्ये काही गडबड आहे का बघून घेऊ, प्रगती नक्की होईल. ऑफिसच्या नंबरला कॉन्टॅक्ट करा आणि त्यांना रोज दुर्गा म्हणजे देवीची उपासना करायला लावा. सुनीता वारे हां, नमस्कार सर, माझा मुलगा शिक्षणासाठी लांब आहे तर त्याची सारखी चिंता वाटते, यासाठी उपाय काय करावे? त्यांना सुरक्षित असेल याची चिंता राहणार नाही. काही काळजी करू नका, तुम्ही गुरुची उपासना करा. जे मुलगा जरी लांब असला तरी त्याला एक सांगायचं की रामरक्षा वाच, तुम्ही घरामध्ये सकाळ संध्याकाळ रामरक्षाचे पाठ करा आणि त्याच्या दृष्टीने तुम्हाला जे काय आशीर्वाद इथून देता येईल ते द्या, त्याचा फायदा होईल. संतोष माळी, सर माझी नाश्त्यासाठी छोटी टपरी आहे, स्नॅक्सचे आहे, वाढीसाठी इन्कम काय उपाय करावे? असू दे, आज ती नाश्त्याची छोटी टपरी आहे पण तुम्ही मोठं हॉटेल नक्की टाकाल, कारण तुमची इच्छा खूप चांगली आहे, हे बेसिक लक्षात घ्या. कारण तुम्ही सचोटीने चांगला नाश्ता लोकांना द्या, तुम्ही सगळीकडे फेमस होऊ शकाल. एक डिश जेव्हा माणूस खातो तेव्हा तो 4 लोकांना सांगतो इथं छान मिळते बरं, बस एवढं करा, तुम्हाला याचा प्रॉफिट आणि व्यवसायामध्ये वाढ नक्की होईल. स्वच्छता नीटनेटके ठेवा, तुमची जी काही छोटी टपरी नाश्त्याची स्वच्छ ठेवा, क्लीन नीट द्या, लोक पुन्हा तुमच्याकडे येणार. आणि अजून एक तुम्हाला छोटासा जादुई उपाय देतो. हा जादुई दगड जो आहे ना तो ऑफिसमधनं मागवा आणि तुमच्या ड्रॉवरमध्ये ठेवा, कॅश बॉक्समध्ये ठेवा. हा पायराईटचा स्टोन आहे स्पेशल, याचा ॲक्च्युली यूज कसा करायचा हे तुम्हाला ऑफिसमधनं सांगितलं जाईल, याचा वापर करा. पुढचा प्रश्न आलेला आहे.
अर्चना बागवे, सर माझा मुलगा 12वीला आहे, त्याची प्रगतीसाठी कोणते रुद्राक्ष ब्रेसलेट वापरले तर चालू शकते? तर सध्या मुलगा 12वीला आहे म्हणल्यानंतर ट्रिपल प्रोटेक्शन हे ब्रेसलेट घ्या. आणि मगाशी जो प्रश्न होता की माझा मुलगा परदेशात आहे, त्यांनीसुद्धा हा मुलांसाठी ट्रिपल प्रोटेक्शन ब्रेसलेट ऑफिसमधनं मागवा, याचा बेनिफिट आणि फायदा भरपूर आहे. त्याला मुलाला तुम्ही काय करा, गणेश रुद्राक्ष ऑफिसमधनं मागवा. गणपतीच्या सोंड्याच्या आकाराचं हे रुद्राक्ष सिद्ध पवित्र केलेलं, सुंदर सोबत माहितीसुद्धा दिली जाते. ऑफिसच्या नंबरला कॉल करून तुम्ही मागवू शकता. पुढे आहे आमे राणे पुणे, सर आम्ही गेले 5 वर्ष झाली पुणे येथे नवीन घरात राहायला आलो आहोत. आम्ही 1 वर्ष बरं गेले आम्हाला, पण त्यानंतर खूप प्रॉब्लेम येत आहेत, घरात खूप वादविवाद होत आहेत आणि पैसे टिकत नाहीत. प्लीज याचा उपाय सांगा. वास्तू बघितल्याशिवाय आपल्याला काही करता येत नाही. वास्तूमध्ये काय दोष आहेत ते आपण प्रत्यक्ष बघूयात, घराची वास्तू व्हिजिट करूयात, कन्सल्टन्सी करूया. ऑफिसच्या नंबरला कॉल करा आणि नाव नोंदणी करा. सध्या काय करा, घरात अडगळ भंगार नको त्या गोष्टी काही पडल्या असतील त्या काढून टाका. घरामध्ये खडीमिठाच्या पाण्याने फरशी पुसा. घरामध्ये तुम्हाला जेवढे जेवढे काही पवित्र वातावरण करता येईल, कोणतं करता येऊ शकतं, सकाळी गायत्री मंत्र लावणे, घरामध्ये नामस्मरण करणे, ह्या बेसिक गोष्टी करा. बाकी वास्तू व्हिजिटला आल्यावर मी बघतो. देवाच्या कृपेने मी तुम्हाला सांगतो, आजपर्यंत माझ्याकडे आलेल्या वास्तू आणि ज्योतिष कन्सल्टन्सी घेतलेल्या व्यक्तीला 99.9% लोकांना दुसऱ्या वास्तुतज्ञाची आणि ज्योतिषाची गरज पडत नाही. इतकं पक्कं मार्गदर्शन परमेश्वर माझ्याकडून तुम्हाला देतो, मी नाही, तो परमेश्वर करून घेतो. त्यामुळे लक्षात ठेवा, जे जे सांगतोय ते करा. प्रत्येक जणाचं चांगलंच झालेलं आहे आणि त्यामुळे माझ्याकडे वास्तू कन्सल्टन्सी किंवा ज्योतिष कन्सल्टन्सीला जर कोणी येत असेल तर एक एक व्यक्ती 10-10 लोकांना पत्रिका कन्सल्टन्सीसाठी घेऊन येतो. माझं चांगलं सरांमुळे झालं, आता मला माझ्या नातेवाईकांचं करायचं, माझ्या शेजारपाजाऱ्यांचं करायचं आहे. त्यामुळे बेसिक लक्षात घ्या की योग्य मार्गदर्शन मिळेल. ऑफिसच्या नंबरला कॉल करा आणि थोडंसं पेशन्स ठेवा. अपॉइंटमेंट थोडं वेटिंगमध्ये पडू शकतात, कारण वेळेनुसार तुम्हाला जावं लागतं. यामध्ये अक्षय देसाई, सर माझे किराणा मालाचं दुकान आहे, ते चांगले चालण्यासाठी काय उपाय करावे? शक्यतो प्रयत्न करा की अडगळ भंगार काढून टाका. प्युअर म्हणजे खूप चांगल्या म्हणजे क्वालिटीचं मटेरियल तुम्ही नक्कीच सेल करा. दुकानाचा ॲम्बियन्स चांगला करा, मस्त व्हाईट कलर. तुम्ही बघा, हे राजस्थानी किंवा मारवाडी लोक आहेत ना, यांचं दुकान कसं चकचकीत असतं. अहो मी रोज सकाळी बघतो, हे 6 वाजता उठून बिस्किटाचा पुडासुद्धा पुसून ठेवतात आणि आपली दुकानं बघा धुळीने भरलेली, लोकं येत नाहीत. लोकांना तो चकचकीतपणा पाहिजे. लोकांना काय मला, मग मी तिथे अट्रॅक्ट होतो. मी विचार करतो, अरे हे काय धुळीने भरलेलं बिस्किट घ्यायचं, त्यापेक्षा बघा ते चकचकीत दिसते. त्यामुळे छानपैकी ठेवा. आणि तुम्ही एक गोष्ट मगाशी मी तुम्हाला सांगता राहून गेली, हे लक्ष्मी पिरॅमिड व्यवसायासाठी खूप फायदेशीर आहे. ऑफिसच्या नंबरला कॉल करा आणि मागवा. हे लक्ष्मी पिरॅमिड खूप फायनान्शियली छान दिसतं. तुम्ही कधी माझ्या ऑफिसमध्ये आला तर तुम्हाला माझ्या टेबलावर हे दिसेल. ह्याचा फायदा फायनान्शियलसाठी खूप बेस्ट आहे. पुढे जाऊयात.
दर्शना गायकवाड, सर मी एका कंपनीमध्ये जॉब करत आहे, ग्रोथसाठी क्लायंटला कन्व्हर्ट करण्यासाठी उपाय सांगा. तर हे जे 7 चक्रा ब्रेसलेट आणि दुसरं मनी मॅग्नेट ब्रेसलेट हे अतिशय बेस्ट ऑफ बेस्ट आहे. आणि तुम्ही झिबू कॉईन हे वापरा, झिबू कॉईन ऑफिसमधनं मागवून घ्या. हे त्याचा वापर कसा करायचा ते सांगतो. आणि कॉन्फिडन्स बिल्ड होण्याच्या दृष्टीने टायगर आयचं ब्रेसलेटसुद्धा घ्या. गणपतीची उपासना करा, महालक्ष्मीची उपासना करा. दीपक पाटील कोल्हापूर, सर आमच्या घराची उत्तर पूर्व दिशा बंद आहे, तर वरती खिडकी केली तरी चालते का, म्हणजे दोष लागणार नाही? आणि फोडलेले मटेरियल काय करावे? फोडलेले मटेरियल तुम्ही घरात वापरू नका, कचरा कुंडीत टाकून द्या. माझी कन्सल्टन्सी झाल्याशिवाय किंवा मी प्लॅन, व्हिडिओ, फोटो पाहिल्याशिवाय काही कुठं खिडकी काढू नका, कारण तुमची उत्तर दिशा नक्की कुठली हे बघितलं पाहिजे, बरोबर. पुढचा प्रश्न आहे सुरेश कुलकर्णी, सर वास्तू तथास्तू आता कोर्सेस लॉन्चिंग करत आहेत, तुम्ही आता कोर्स बेसिक सुरू करत आहात, त्याची सविस्तर माहिती सांगावी. मागचा एपिसोड अतिशय सुंदर होता, ज्याच्यामध्ये कॉर्नर कटची माहिती अख्ख्या वास्तू जगात एवढी डिटेल कोणीही व्यवस्थित सांगितली नव्हती. नमस्कार सुरेशजी, खूप तुम्ही छान माहिती दिली, म्हणजे माझ्या व्हिडिओ बाबतीत छान तुम्ही कमेंट्स केलेली आहेत. तर कोर्सेस सुरू करतोय, पण जरा सणवार चालू आहेत म्हणून थांबलोय. अतिशय परफेक्ट कोर्स तुम्हाला आणतोय मी. बेसिकच वास्तू आपण पहिल्यांदा त्यात शिकणार आहोत की बेसिक वास्तुशास्त्र म्हणजे काय, आणि आपल्याला बेसिक वास्तूचे नाही कळाले तर आपण पुढे काही करू शकत नाही. नाहीतर अक्षरशः 2-2 दिवसामध्ये तुम्ही वास्तुतज्ञ बनू शकता. म्हणून अनेक लोक हजारो लाखोची फी घेत आहेत, काही कोणाला डोंबलं कळत नाही. त्यामुळे पहिल्यांदा आधी पाया मग कळस. त्यामुळे वास्तूचा कोर्स सुरू करणार आहे, थोडं वेट करा. फेसबुक, इंस्टाग्राम आणि याच्यावरून यूट्यूबवरून तुम्हाला माहिती कळणार आहे. तिन्हीचं नाव डुप्लिकेशन टाळण्यासाठी वास्तू तथास्तू मकरंद ऑफिशियल नावाने यूट्यूब चॅनल, इंस्टाग्राम आणि फेसबुक तुम्हाला पाहायचं आहे. कारण वास्तू तथास्तूचं नाव घेऊन अनेक खोटे यूट्यूब चॅनल, खोटे फेसबुक आणि इंस्टाग्रामचे आहेत. लोकांना वाटतं की वास्तू तथास्तू म्हणजे मकरंद सरदेशमुख तिथे असतील, नाही तर वास्तू तथास्तू मकरंद ऑफिशियल जे पेज आहे ते माझं आहे. तर चला लवकर कोर्सचं मी अनाऊन्समेंट करीनच, वेट करा, थोडे सणवार कमी होऊ द्यात, नक्कीच लवकर भेटूयात. आपल्या सगळ्यांची वास्तू सदैव तथास्तू राहो. शुभम भवतु, शुभाशीर्वाद.